नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता लवकरच पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, कधी तुम्हाला पीएम किसान या योजनेचा 19वा हप्ता मिळणार आहे, तर त्याची वेळ आणि तारीखसुद्धा जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पंतप्रधान मंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी करोडो शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत विशेष आर्थिक मदत दिली जाते. तर मित्रांनो, यामध्येच पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, यामुळे लाखो शेतकरी खुश देखील झालेले आहेत. तर अशातच लाखो शेतकऱ्यांना आता आस लागलेली आहे की पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी जमा होणार आहे, केव्हा मिळणार आहे, असे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांना पडले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीख आणि वेळ मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट आलेली आहे. तर मित्रांनो, ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल किंवा यादीमध्ये तुमचे नाव नसेल तर काय करायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव पीएम किसान योजनेच्या यादीत नसेल तर तुम्ही योग्य अर्ज केल्याची खात्री करून घ्यावी आणि यासाठी तुम्ही जवळच्या असणाऱ्या कृषी कार्यालयाकडे संपर्कसुद्धा साधू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही घरबसल्या 156261 या हेल्पलाईन क्रमांकावर कॉलसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आता राहिलेला प्रश्न हाच की पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, 19वा हप्ता सर्व शेतकऱ्यांना 1 जानेवारी रोजी मिळणार आहे. 1 जानेवारीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.